तर भावांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन मिनी व्लॉगमध्ये. तर काय नाही, आज जायचं फवारायला शेताकडं. तर फवारून काय आलो बस स्टँडला, तर बस लागलेली दिसली, त्याच्यामुळं धावत आलो बसपाशी. तर बघितली बस, तरी धाराशिव होती, निघाली होती, ती आपल्या गावाकडे जात होती डायरेक्ट शेतात. मग काय बसलो, चढलो बसमध्ये. बघा फवारा ठेवला, मी पण बसून घेतलं. तर बरं कधी हालणकी झालं तर पण काय तेवढ्यात बस हललेली. मग काय हलली का बसलो टाईट एकदा मासे काढून घेतलं तिकीट. कंडक्टरनं गेला काय करते काय आज पावसाचं वातावरण दिसते, फवारणं होतं की नाही काय नाही. जाऊ द्या मग जरा झोप म्हणलं, जरा लय भारी झोप लागते हो बसमध्ये एक आहे झोपावं. तर काय एवढ्यात बसला बस चिपकून नसते जाणार आमच्या गावात. कसं काय एवढा एवढा इकडला रस्ता दिसायला अजून काय मस्त बदल दिसते. हे बघा, तर काय आज जायचं कंटाळा आला. काय इथून गाडी फुलच होते हो. इथले शाळेचे सगळे विद्यार्थी आपल्याच बसमध्ये होते, त्याच्यानं काय विषय नाही. तर काय हे बघा, शाळा दाखवली त्या लेकरं पण चालले, अजून काय वेळ झाला नाही त्यांना. आता हळूहळू काय गावाकडचे तत्पर असतात, त्यानं काय विषय नाही, कसलं वातावरण काय नाही. मग काय आला आला आपला स्टॉप घ्यावा म्हणलं उतरून. हे बघा, उतरलो, चाललो आपल्या आपल्या शेताकडच्या रस्त्यानं. काय निघालो, ह्यो जात आहे आपल्या रान रस्ता. तर काय आलो तर आज यांची हाय हळद, त्याच्यानं समजे निवांत बसलेली आहेत. हे बघा, हां, तर मला बघितलं की उठते. आणि ही म्हैस काय आज हळद येणार आहे काय की बघा. तर काय शेजाऱ्यानं पाळी घालून सोडलेला आहे. तर आलो रानात आपल्या आपल्या. मग काय आल्यावर म्हणलं आई पप्पा येऊ ना, मुगाच्या शेंगा घ्यावा म्हणलं. मग काय चटचट चटचट तोडू लागले, तोडून खाऊन बसावं म्हणलं एक वेळेस मस्तपैकी इथे. तरी पण काय नाही, आपले मोठे भरले. हे बघा, तर काय आलो इथं. तर काय फवारायचं झालं कॅन्सल, गवत काढायचं म्हणले. मग काय लागलो आपल्या आपल्या इकडं. हे बघा, हे गवत आपल्याकडं नवीन नवीन प्रकारचे गवत आहेत हो. पण आज बैलांची कडमळ नाही, त्याच्यानं आप्पा पण आले, ते बैल चारून द्यावं म्हणले आप्पा. म्हणत म्हणले चला म्हणलं आप्पाला बरं, आप्पा म्हणले देतो म्हणले. तर तेवढ्यात पाऊस पण आलेला. मग काय मी आपण निघालो बघा छत्री घ्यायला. छत्री घ्यायला निघालो तर आभाळ पण लय उठलतं. आता जावंच म्हणलं, काय तेवढं काय काम झालेलं नाही आज. निघालो आम्ही, तरी पण पाऊस यायचं वाण दिसत होतं. तर जाऊ द्या म्हणलं, निघालो. निघालो तर काय समजेशी जनावर रानात होते घरला.
लवकरच खायची. ह्याला असं कुणाला पैसा बी देणार नाही यायची.
तर आज हळद लागते बायला जे असेल त्याला.
जावई तिच्या पायात गेला रे.
तर काय थांबलो बघा इथं, पाऊस तर येत होता इथं एवढा मोठा, त्याच्यानं थांबलो छत्र्या लावून आम्ही. मग काय बसलो. तर भावना आपले व्लॉग कसे वाटते का नाही ते पण सांगायला जावं आपल्याला कमेंट करून. सबस्क्राईब करायला विसरू नका.